नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत असा soya khima. चव म्हणाल तर एकदम नॉनव्हेज सारखी चव येते. करायला तर खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. soya khima बनवण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरवरच पाणी घ्यायचंय. नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी घेण्याची गरज नाही. इथे 1 कप सोया चंक्स घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण वापरू शकता. आणि हे सोया चंक्स आपल्याला पाण्यामध्ये 30 मिनिटं भिजत ठेवायचे.
आता आपले सोया चंक्स व्यवस्थित भिजले गेलेत,
एकदम फुगलेत. तर आता आपण ह्याच्यामधलं पाणी आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं ह्याच्यामधलं आपल्याला पाणी हे काढून घ्यायचंय. अशा पद्धतीनं सगळ्या सोया चंक्स मधलं आपल्याला पाणी हे काढून घ्यायचंय. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आपल्याला आणि हे सोया चंक्स ह्याच्यामध्ये टाकायचेत आणि पल्स मोडवरती आपल्याला 1 ते 2 वेळेस फक्त फिरवून घ्यायचंय. जास्त पण बारीक नाही वाटायचं, पल्स मोडवरतीच आपल्याला चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं, जास्त पण बारीक नाही करायचं, थोडंसं मोठाडच ठेवायचं. आता ह्याच ताटामध्ये आपण एका साईडला काढून घेऊया आणि राहिलेले सुद्धा सोया चंक्स आपल्याला अशाच पद्धतीनं पल्स मोडवरती वाटून घ्यायचे. तर आपले सगळे सोया चंक्स वाटून झालेले आहेत. तर इथं बघू शकता अशाच पद्धतीचं आपल्याला स्ट्रक्चर पाहिजे, जास्त बारीक पण नाही पाहिजे आणि जास्त मोठाड पण नाही ठेवायचं. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आपल्याला. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल ओतायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण हे कमी जास्ती करू शकता. तर इथं मी 5 चमचे तेल ओतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 चमचा तेलामध्ये आपल्याला जिरं घालायचंय. आपलं जिरं इथं छान फुललं गेलंय. आता इथं मध्यम आकाराचे 3 कांदे बारीक कट करून घेतलेले ते टाकायचे आपल्याला तेलामध्ये. कांद्याचा थोडा जास्त वापर करायचा, त्यामुळे खिम्याची चव ही एकदम भारी येते. आणि कांदा हा आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आपल्याला. कांदा परतण्यासाठी आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं लागतात. आता आपल्या कांद्याला हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा उभ्या काप करून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्यात आपल्याला. आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती टाकायची.
आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आणखी 1 ते 2 मिनिट आपल्याला आलं लसूण पेस्ट आणि मिरच्या. आपला कांदा, आलं लसूण पेस्ट आणि मिरच्या व्यवस्थित परतल्या गेल्यात तेलामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले ते टाकायचे आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं तेलामध्ये व्यवस्थित परतू द्यायचा आहे. पूर्ण स्मॅश हा टोमॅटो झाला पाहिजे शिजून. तर थोडंसं मीठ टाकूया टोमॅटोवरती, म्हणजे व्यवस्थित परतला जाईल टोमॅटो. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. आता आपला टोमॅटो सुद्धा व्यवस्थित परतला गेलाय तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले टाकायचे. गॅसची फ्लेम ही एकदम लहान ठेवायची मसाले टाकताना. 1 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचंय, त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा धने पावडर टाकायची आणि 1.5 चमचा भर गरम मसाला पावडर टाकायची. आणि व्यवस्थित हे मसाले आपल्याला एखाद मिनिटभर लो गॅसवरती परतून घ्यायचे, जेणेकरून करपणार नाही. त्यामुळे आपल्याला एकदम लहान आचेवरती हे मसाले परतून घ्यायचे 1 मिनिटभर. आता आपले मसाले छान हे परतले गेले तेलामध्ये, रंग छान आलेला आहे. आता हे मसाले सगळे पूर्ण एका साईडला करून घ्यायचं अशा पद्धतीने आपल्याला. आणि इथं 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे ते टाकायचे आणि हलकसं बेसन हे आपल्याला परतून घ्यायचंय, भाजून घ्यायचंय तेलामध्ये. बेसनामुळे आपला soya khima जो आहे तो एकदम दाटसर होईल आणि चव पण छान येते. हलकसं भाजून घ्यायचंय अर्धा मिनिटभर. तर आपलं बेसन हे व्यवस्थित भाजत आलेलं आहे इथं. आता हे सगळं मिश्रण बेसनामध्ये ऍड करायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय अशा पद्धतीने. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी थोडंसं ओतायचंय, एक अर्धा ग्लास, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची. पाणी टाकलेलं आटलं गेले, आणखी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ऍड करूया आपण आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. व्यवस्थित बेसन हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे, ह्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची ह्याच्यामध्ये, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो कोथिंबीरचा सुद्धा शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये. आणि एकदा हलवून घ्यायचंय आपल्याला. आपला कांदा, टोमॅटो, बेसन व्यवस्थित इथं शिजलं गेले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा सोयाबीनचा केलेला क्रश आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सोयाबीन टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हलवून घ्यायचंय अशा पद्धतीनं. पाणी आपलं पूर्ण ह्या सोयामध्ये आटलं गेलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय. मग असे आपण थोडंसं टोमॅटोमध्ये मीठ टाकलं होतं, आता अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकायचंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचं प्रमाण हे कमी जास्ती सुद्धा करू शकता. आणि व्यवस्थित आपल्याला याला हलवून घ्यायचंय. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता थोडंसं याच्यामध्ये आपण पाणी घालूया.
आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचंय. टोटल पाणी इथं 2 कप वापरलेलं आहे. हलवून घेऊन झाकण झाकायचं ह्याच्यावरती आपल्याला. ह्याच्यावरती आपल्याला झाकण झाकायचंय आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला 5 ते 6 मिनिटं शिजू द्यायचंय, जेणेकरून सगळे मसाले हे सोया चंक्सला या छान लागले जातील आणि आपल्या भाजीला चव ही एकदम भारी येते. आणि अधूनमधून याला हलवत राहायचंय जेणेकरून खाली चिटकणार नाही. आता 4 ते 5 मिनिट आपली झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तर रंग बघू शकता आपल्या सोया खिम्याला कसला भारी आलेला आहे. एकदा व्यवस्थित याला हलवून घ्यायचंय आणि 1 चमचा आपल्याला तूप टाकायचं ह्याच्यावरती. तुमच्याकडे जर बटर असेल तर तुम्ही बटर सुद्धा टाकलं तरी चालेल. हलक्या हाताने याला एकदा हलवून घ्यायचंय आपल्याला आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. तर इथं आपला soya khima हा तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया. गॅस बंद करूया. तर इथं आपला soya khima हा तयार झालेला आहे. आपण पावासोबत सर्व करूया. तर इथे याचं स्टेक्चर बघू शकता तुम्ही कसलं भारी आलेलं आहे आपल्या सोया खिम्याचं. एकदम भारी लागतो चवीला म्हणाल तर एकदम नॉनव्हेजची चव असते तशी येते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.